नमस्कार, मी डॉक्टर सदानंद कांबळे. आम्ही हृदयरोग असो, मेंदूचे आजार असो, शुगरचे आजार असो, अशा सर्व काही गंभीर अशा रुग्णांना, ज्यांना क्रिटिकल केअर लागते, अशा रुग्णांना आम्ही आमच्या I C यूमध्ये सेवा देतो. आपले गुलाबराव पाटील यांनी जे झी न्यूज चॅनल चालू केलेले आहे, याबद्दल त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपण सर्वांनी आपल्या आवडत्या अशा झी न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
श्री गुलाबराव पाटील, आमचे ज्येष्ठ पत्रकार मित्र, यांनी झी न्यूज चॅनल सुरुवात केले आहे. या झी न्यूज चॅनलला रिलायन्स लातूर पॅटर्न तथा आमचे नीट, जेई, एन डी एत प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीने, पालकांच्या वतीने व संस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. तथा इयत्ता दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या लवकरच सुरू होत आहेत. झी न्यूज चॅनलच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना या परीक्षेतील यशाबद्दल मनपूर्वक शुभेच्छा आम्ही देतो. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर नेताजी शिंग शिंगटे, पशुवैद्यक आहे, स्पेशली कॅनाईन प्रॅक्टिशनर आहे, small animal practitioner. Zee news channel Gulab Patil सरांचं जे आहे त्या चॅनलसाठी हार्दिक शुभेच्छा. गुलाब पाटील हे असे व्यक्तिमत्व, संवेदनशील व्यक्तिमत्व आहेत, प्राणी मात्रावर खूप दया करतात. त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे की पेट पॅरेंट, एक चांगला पेट पॅरेंट कसं व्हावे. तर ह्या चॅनलद्वारे मी सगळ्यांना अं, सांगू इच्छितो की त्यांनी प्रत्येकाने आपापल्या पेट्सला त्यांना वेळोवेळी लसीकरण करून घ्यावे, ज्याच्यापासून विषाणूजन्य रोगाचे रोग जे आहेत त्याचा बचाव होऊ शकेल. धन्यवाद.